मनमाड शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या महाराजाला लॉज येथे काही जण सोन्याची विक्री करण्याच्या उद्देशाने आल्याची माहिती मनमाड शहर पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या ठिकाणी छापा टाकला. या छाप्यामध्ये 4 जणांना ताब्यात घेण्यात आले. छापेमारी दरम्यान एक आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना तो जमिनीवर कोसळला. त्यामुळे त्याच्या पापाळ्याला गंभीर दुखापत झाली. जखमी अवस्थेत त्याला तातडीने उपचारासाठी मालेगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उर्वरित 3 आरोपींना मनमाड पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश दिले आहेत. पोलिसांनी या प्रकरणात 5 तोळे सोने, एक गावठी कट्टा आणि 3 जिवंत काडतुसे हस्तगत केली आहे. तपासादरम्यान उघडकीस आले की अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी 2 जण हे सराईत गुन्हेगार असून त्यांनी भिवंडी येथे घरफोडी केली होती. घरफोडीत चोरलेल्या सोन्याची विक्री करण्यासाठी त्यांनी मनमाड गाठले होते. या गुन्ह्याचा पुढील तपास मनमाड शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विजय करे हे करीत आहे. आरोपीचा इतर गुन्ह्यांशी संबंध तपासला जात आहे. या घटनेमुळे मनमाड शहरात काही काळ खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांच्या वेगवान कारवाईमुळे थोडा मोठा अनर्थ टळला आहे. संपूर्ण घटनेमुळे पोलिसांच्या दक्षतेचे कौतुक होत असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्र साधारणतः 22:55च्या सुमारास एक गोपनीय बातमीदारामार्फत म्हणजे DBचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिकवरून रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळाली. सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता रवानगी देऊन 3 DBचा स्टाफ आणि पोलीस हवालदार सानप असे रवाना झाले. दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते. रूम बुक करीत असतानाच त्या चौघापैकी एकाला त्यांना पोलिसांची पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण जेथे श्रावण पोपट भालेराव राहणार जनार्दन नगर नांदूर नाका nashik यांनी रस्त्याच्या बाजूला असलेल्या गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यात तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघंजण होते त्या तिघांना त्यांचं साहित्य सगळं त्यांच्यासोबतच्या बॅगा ताब्यात घेतल्या आणि खाली आल्याने त्यांच्या लक्षात आलं की या चौथा पण आहे आणि मग त्या चौघांना घेऊन पोलीस स्टेशनला आले. दोन पंचासमक्ष समोर सविस्तर त्यांची अंगझडती सामान्य झडती घेतली असता त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोपट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय 50 वर्ष राहणार अंधेरी असे जे हे दोघंजण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत धामणकर नाका ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरफोडी केलेली. त्या घरफोडीतलं जे सोनं साधारणतः 4.42 म्हणजे 4.75 तोळं सोनं हे ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते. पण त्यांच्या सामानात झडती घेतली असता त्याच्यामध्ये एक गावठी कट्टा, 3 जिवंत काडतुसे आणि जे मिळून आलेलं वेगवेगळ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट कीसारखा वापर करण्यासाठी कैचीचे 2 भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे 3 पीस कटर म्हणजे घरफोडीचे हत्यार, 3 मोबाईल आणि साधारणतः 1020 रुपये अशी एक रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला. त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर त्यांच्या विरोधात जे पोलिसांसोबत त्यांची जी झालेली झटापट त्यावरून 353 जुना 353 म्हणजे शासकीय कर्तव्यात अडथळा आणि भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 अन्वये गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता, जो पडला, ज्याच्यात बायाला गंभीर दुखापत झाली, त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आलं. सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं. त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना माननीय न्यायालयात आज हजर केले असता त्यांना 3 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. तपास चालू आहे.
सर, याच्यामध्ये हे व्यक्ती सोनं कोणाला विकणार होतं याचा काही तपास लागला?
नाही, ते फक्त जस्ट रूम बुक करत होते. रूमची पाहणी करत असतानाच पोलीस पथक धडकलं. त्यामुळे त्याबाबत अजून काही माहिती मिळाली नाही आणि ते तपासांती आम्ही त्याचा तपासात शोध लावण्याचा प्रयत्न करू की नेमकं कोणाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं की बोलवणं बाकी होतं, ते तपासात निष्पन्न होईल.
Lokshastra न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी.